श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे हनुमान जयंती, चैत्र पौर्णिमा आलेली आहे. तुमच्या घरात पैसा येतो पण पैसा संपूर्ण आजारपणामध्ये वाया जातो आहे. तुमचा संपूर्ण पगार आजारपणामध्ये जातोय. घरात काही ना काही किरकिर लागलेली आहे, बाधा आहे, घरात काहीच चांगलं चालू नाही, तुमच्या पैशाला पैसा टिकत नाही, सर्व पैसा आजारपणात जात असेल तर हनुमान जयंतीला एक असा उपाय सांगत आहे मी तुम्हाला, तो केल्याने तुम्हाला लगेच तुमचा पैसा टिकण्यास मदत होणार आहे. लक्ष्मी माता तुमच्या घरात अखंड वास करेल, पैशाला पैसा टिकून राहील आणि तुमचा पैसा वाया पण जाणार नाही आणि घरात आजारपणच मुळी उरणार नाही, तर तुमचा पैसा पण घरात टिकून राहील आणि आलेल्या पैशाला बरकत राहील. तर उद्या काय करायचं आहे, उद्या लवकर उठायचं आहे. महिलांनो, घरदार स्वच्छ करा, आपल्या कुलदेवीची सेवा करा, कुंकुमार्चन करायचं आहे. घरात देवीचा टाक असेल किंवा तुमच्या घरात श्रीयंत्र असेल, त्या श्रीयंत्रावर, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा तुमची कुलदेवी असेल त्या टाकावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. ते कुंकू नीट सांभाळून ठेवा, वर्षभर आपल्या कपाळी लावा, सुख सौभाग्य लाभेल तुम्हाला, अखंड लक्ष्मी नांदेल तुम्हाला तुमच्या घरात. तर उद्या आपल्याला हनुमान मंदिरात जायचं आहे. हनुमान जयंती मंगळवारी आल्याने हा उपायसुद्धा मंगळवारीच करायचा आहे. उद्या आता काही कारणास्तव तुम्हाला हा उपाय करता आला नाही, तुम्हाला काही कारण असेल, खूप मोठं कारण असेल की तुम्हाला हा उपाय करता आला नाही, तर तुम्ही पुढील मंगळवारीसुद्धा हा उपाय करू शकता. पण मी म्हणेन उद्याच हा उपाय केला तरीही चालेल. घरातल्या स्त्रीने करा, पुरुषाने करा, एका व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. उद्या लवकर उठायचं आहे, मंदिरात जायचं आहे, हनुमानाच्या मंदिरात जाऊन हा उपाय करा. आणि आपल्याला जाताना बरोबर एक दिवा, पिवळी फुलं, मिठाई, मिठाई म्हणजे तुम्ही घरातून शिरा भाजून नेला तरीही चालेल किंवा बुंदीचे लाडू वगैरे तुम्हाला जी मिठाई नेता येईल हनुमानाला नैवेद्यात दाखवताना ती बरोबर घेऊन जायची आहे. हनुमान चालिसेचं पुस्तक, श्री राम रक्षा स्तोत्र पुस्तक बरोबर घेऊन जायचं आहे. तिथं गेल्यावर एक दिवा पेटवायचा आहे, दिवा लावून द्या, प्रार्थना करा, आमच्या घरात पैशाला पैसा टिकू दे, आजारपण दूर होऊ दे, मनात जी इच्छा असेल ती बोलून दिवा पेटवायचा आहे. दिवा पेटवताना काय बोलायचं, जय श्रीराम असं बोलूनच दिवा पेटवायचा आहे. आणि तुम्हाला बरोबर न्यायची आहे पिंपळाची 11 पानं. आता पिंपळाची 11 पानं नाही मिळाली, विड्याची पानं घेऊन जा, स्वच्छ धुतलेली पुसलेली असावी तेवढं लक्षात ठेवा.
त्यावर शेंदूरने तुम्हाला शेंदूर ओला करायचा आहे. त्यावर जय श्रीराम लिहून ते पानं हनुमानाला वाहायची आहे. चरणाशी वाहा किंवा त्या पानांची माळ करून आपल्याला हनुमानाच्या गळ्यात घालायची आहे. 11 पाने आपल्याला तुम्हाला मिळाली पिंपळाची तर पिंपळाची घ्या, नाही तर विड्याची घेतली तरीही चालेल. दिवा लावताना मोहरीच्या तेलाचा लावा किंवा ते चमेलीच्या तेलाचा किंवा तुम्ही जो तेल वापरत असाल, दिव्यात वापरत असाल देवांना, त्याचा लावला तरीही चालेल. असं नाही की तुम्हाला हेच तेल पाहिजे तेच तेल पाहिजे. मनापासून उपाय करणं महत्त्वाचं आहे. घरी आपल्याला हा उपाय नाही करायचा, तुम्हाला मंदिरात जाऊनच करायचा आहे. आता तुमच्याकडं घरी छानसा फोटो असेल हनुमानाचा, पंचमुखी हनुमानाचा फोटो असेल तरीही चालेल. मग तुम्ही घरात पूजा केली तरीही चालेल. आता खूप काही कारण असेल आणि तुम्हाला जाता नाही आलं मंदिरात तर मग मात्र घरी पूजा करा आणि जाताच आलं तर मुलाबाळांना घेऊन उद्या हनुमानाच्या मंदिरात जा. हनुमानाचं मंदिर असं शोधायचं आहे तुम्हाला जिथं जास्त गर्दी नसेल. उद्या तर हनुमान जयंती आहे, उद्या गर्दी असणारच. तर तुम्हाला काय करायचं आहे, हनुमानाच्या पायाला हात लावायचा आहे, डावा हात. दिवा लावून घ्या, नैवेद्य दाखवून घ्या आणि डावा हात हनुमानाच्या पायाशी ठेवायचा आणि दुसऱ्या हाताने आपल्या स्वतःच्या बेंबीला, नाभीला स्पर्श करून तुमची जी मनात इच्छा असेल बोलून घ्या आणि जय श्रीराम बोलून घरी यायचं आहे. तिथं बसून एक वेळा, किमान एक वेळा रामरक्षा, हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र बोलायचं आहे आणि मग घरी यायचं आहे. घरी येताना हनुमानाच्या पायाजवळील किंवा हृदयाजवळील थोडासा शेंदूर घरी घेऊन यायचा आहे आणि तो आपल्या मुख्य दाराला, तुम्ही पंचमुखी हनुमानाचा फोटो लावलेला असेल तुमच्या मुख्य दारावर, त्या हनुमानाच्या फोटोला थोडासा शेंदूर लावून द्या, मुख्य दाराला लावा, तुम्हाला स्वतःला कपाळी लावा, मुलांना लावा. मग बघा कसा चमत्कार होतोय. शेंदूर लावताना पण आपल्याला जय श्रीरामच बोलायचं आहे. उद्या तुमच्याकडनं काही नाही झालं तरी चालेल, पण जय श्रीराम अखंड नामस्मरण करत राहा. आपण जसं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र जपत असतो तसं उद्याला तुम्हाला हनुमान जयंतीला, चैत्र पौर्णिमेला जय श्रीराम अगदी खाता पिता उठा बसता तुम्हाला जय श्रीराम बोलायचं आहे आणि मग बघा आपोआप तुमच्या जीवनात चमत्कार व्हायला सुरुवात होतील. आता खूप तुमच्यावर पैसाच टिकत नाही आहे तर उद्या एक उपाय सांगत आहे तुम्हाला. उद्या मंदिरात मी सांगितलं दिवा घेऊन जा, मिठाई घेऊन जा, गूळ फुटाणे नेले तुम्ही तरीही चालेल, हनुमानाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तिथून बाहेर येताना तुम्हाला गाय किंवा कुत्र्याला एक चपाती किंवा बिस्किट खाऊ घालायचं आहे. भटके कुत्रे असतील तर अतिउत्तम. भटक्या कुत्र्यांना तुम्हाला चपाती किंवा बिस्किट खाऊ घालायचं आहे. गाईला तूप गूळ लावलेली चपाती कुत्र्यांना, गाईला शिळी खाऊ घालू नका उद्या तरी. असं तुम्हाला 3 मंगळवार करायचं आहे. तिन्ही मंगळवार हनुमान मंदिरात जायचं, सकाळी किंवा संध्याकाळी, तुम्ही ठरवायचं आहे तुम्हाला केव्हा जायचं आहे. एक दिवा घेऊन जायचा, काहीतरी गोड प्रसाद घेऊन जायचा आणि गाईला आणि कुत्र्याला चपातीसुद्धा बरोबर घेऊन जायची. चपाती नेताना शिळी नेऊ नका. आपण शिळं खात नाही, मग जनावराला सुद्धा शिळं देऊ नका कधी पण. शिळं चपाती घेऊन जा, ती चपाती कुत्र्याला खाऊ घाला स्वतःच्या हाताने आणि मग बघा एका मंगळवारमध्ये तुमच्या घरातील सर्व सर्व आजारपण दूर होईल. तुम्हाला हा उपाय हनुमान मंदिरातच करायचा आहे, काही तुम्हाला खर्चाचा उपाय नाही आहे. उद्या हनुमान जयंती मंगळवारी आलेली आहे, उद्यापासूनच हा उपाय सुरू करा. एका मंगळवारमध्येच तुम्हाला तुमच्या घरात चमत्कार दिसून येईल. आजारी व्यक्तीसुद्धा औषधाला गुण येईल, त्या व्यक्तीमध्ये तुम्हाला फरक जाणवून येईल. ती व्यक्ती माणूस असो बाई असो, उद्या हनुमान मंदिरात जाऊन आल्यानंतर जो शेंदूर आणलेला असेल तुम्ही पायाजवळचा, हृदयाजवळचा, त्या आजारी व्यक्तीला सुद्धा लावायचा आहे. मग बघा कोणी भूत बाधा करणी बाहेरील बाधा कोणी केलेली असेल, क्षणात तुम्हाला सर्व सर्व दूर झालेलं दिसून येईल, बाधा मुक्त होईल. हा रामदूत हनुमानजी असा चमत्कार करतील, दाखवतील, तुमचा तुम्हालाच फरक दिसून येईल. कुठलीही इच्छा असो, नोकरी, कारोबार, व्यवसाय, घर दार, गाडी, बंगला, सर्व मनवांछित इच्छा पूर्ण होतील. एका क्षणात तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तर उद्या हनुमानाच्या मंदिरात एक दिवा लावा, काहीतरी नैवेद्य दाखवा, गाईला कुत्र्याला छानसा असा प्रसाद हे खाऊ घाला, चपाती गूळ तूप लावून. कुत्र्यांना साधी चपाती खाऊ घाला, नाही तर तुम्ही गोड चपाती खाऊ घालाल. गाईला गोड चपाती खाऊ घाला, कुत्र्यांना साधी चपाती किंवा बिस्किटं नेले तुम्ही तरीही चालेल. 3 मंगळवार हा उपाय करा, पण उद्यापासूनच सुरू करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून सर्वांना शेअर करा. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.